सोलापुरात मोदींचा होणार नाही रोड शो, आजपासून रंगीत तालीम.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सुरक्षिततेच्या कारणावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापुरात रोड शो होणार नाही. 15,000 घरकुलांच्या वितरणासाठी मोदी शुक्रवारी सोलापुरातील RayNagar आत येत आहेत. त्यानिमित्ताने Solapur विमानतळ ते महावीर चौक या व्हीआयपी रस्त्यावर रोड शो करावा तसेच सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी मोदींनी यावे असा आग्रह भाजप कार्यकर्त्यांचा होता. मात्र 85 मिनिटांच्या दौऱ्यात आणि सुरक्षिततेच्या कारणावरून हे दोन्ही कार्यक्रम रद्द होणार असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. रोड शोच्या पार्श्वभूमीवर विमानतळ ते महावीर चौक हा रस्ता चकाचक करण्यात आला आहे. आता आजपासून RayNagar आत मोदींच्या दौऱ्यासाठी रंगीत तालीम सुरू होणार आहे. ज्या ठिकाणी मोदींचे हेलिकॉप्टर लँड करणार आहे तिथे आज दुपारी चाचणी घेतली जाणार आहे. कार्यक्रम कम्युनिस्टांचा असला तरीही सभास्थळी कोणतेही लाल झेंडे वापरता येणार नाहीत. सभेच्या ठिकाणी सुमारे 40,000हून अधिक नागरिकांना लंच बॉक्स आणि पाण्याची बॉटल नेण्याची व्यवस्था करावी अशा सूचना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केल्या आहेत. दौऱ्यानिमित्त विभागवार जबाबदाऱ्या निश्चित केल्या असून दौऱ्याविषयी गोपनीयता बाळगण्याबाबत पंतप्रधानांच्या एसपीजी सिक्युरिटीने सूचना दिल्या आहेत. 100व्या नाट्यसंमेलनाचे निमंत्रण देण्यासाठी आज पालकमंत्री चंद्रकांत पाटील सुशीलकुमार शिंदे यांच्या जनवात्सल्य निवासस्थानी सायंकाळी जाणार. आडम मास्तर म्हणाले, RayNagar आतील कार्यक्रमावर सुमारे 3.5 कोटी खर्च अपेक्षित, मात्र हा सर्व खर्च शासन करणार. प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे आज लोकसभा निवडणुकीच्या तयारीनिमित्त सोलापुरातील पोलीस कल्याण केंद्रात सुपर वॉरियर्सची बैठक घेणार. सिद्धेश्वर यात्रेतील शोभेच्या दारुकामाने सुमारे लाखभर लोकांच्या डोळ्याचे पारणे फेडले. लेसर शोच्या माध्यमातून विश्वगुरू भारत, अयोध्या, चांद्रयान आदी विविध प्रकारच्या थीमवर आधारित पार पडले दारुकाम. सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापुरातील चहा कट्ट्यावर घेतला चहाचा आस्वाद आणि केली चाय पे चर्चा.
Krishna mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क 9371884200.
राज्य सरकारने वयाची 80 पार केलेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शनमध्ये केली तब्बल 20% वाढ. अयोध्येत आज मंदिर ट्रस्टचे सदस्य आणि त्यांच्या पत्नीच्या उपस्थितीत विविध विधींना होणार सुरुवात. रामलल्ला आज नव्या मंदिर परिसरात तर उद्या नव्या गर्भगृहात. दावोसमध्ये Maharashtra च्या दृष्टीने महत्त्वाच्या अशा 3 प्रकल्पांसाठी 70,000 कोटी रुपयांचे करण्यात आले करार. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेची सुनावणी सुरू. 20 जानेवारीपासून अजित पवार आणि शरद पवार अशा दोन्ही गटातील सदस्यांची केली जाणार उलट तपासणी. अयोध्येतील राम मंदिरात विविध भारतीय वाद्यांच्या वादनाचा होणार कार्यक्रम. सोलापुरातील सुंदरी वादक भीमण्णा जाधव वाजवणार अयोध्या नगरीमध्ये सुंदरी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 23 जानेवारी रोजी काँग्रेसची पुण्यात होणार पश्चिम Maharashtra विभागाची बैठक. श्रीराम मांसाहारी होते असं वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केले. म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी न्यायव्यवस्थेमध्ये आरक्षण न देऊन 80% समाजावर अन्याय केला. यावर्षी एप्रिल ते जुलै दरम्यान राज्यसभेतील भाजप कोट्यातील 29 खासदार होणार निवृत्त. बिहारमध्ये सर्वच जातीच्या 94,33,000 गरीब कुटुंबांना रोजगारासाठी दिले जाणार नॉन रिफंडेबल 2 लाखाचे अनुदान.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
रामदास आठवले यांनी शिर्डी आणि Solapur लोकसभा रिपाईला सोडण्यासाठी महायुतीकडे केली मागणी. दिल्लीत गृहमंत्री अमित शहा यांनी घेतली क्लस्टर प्रमुखांची बैठक. भाजप 30 वर्षे सत्तेत राहणार असल्याची व्यक्त केली खात्री.
भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला राजकीय स्वरूप दिल्याची राहुल गांधी यांनी केली टीका. मुंबई महापालिकेने नागरिकांना अर्थसंकल्पासाठी 23 जानेवारीपर्यंत सूचना करण्याचे केले आवाहन. थकीत मुद्रांक शुल्क वसूल करण्यासाठी राज्य शासनाने सुरू केलेल्या अभय योजनेला अत्यल्प प्रतिसाद, अवघी 11 कोटींची रक्कम तिजोरीत जमा.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
HDFC bank आगामी 3 ते 5 वर्षात 13,000हून अधिक शाखा उघडणार. अजित पवार म्हणाले, पुढील 4 वर्षात Maharashtra ची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर करण्याचे उद्दिष्ट, कालबाह्य योजना बंद करण्याबाबत सूचना. 508 किलोमीटरचे Mumbai Ahmedabad high speed bullet train उभारण्याची मेगा वर्क ऑर्डर मिळाली L&T या कंपनीला. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मराठा समाजातील नोंदी सापडलेल्या आणि रक्ताच्या नातेवाईकांना कुणबी प्रमाणपत्र 20 तारखेच्या आत दिले तर आंदोलन थांबवतो. इराणने पाकिस्तानवर केला जोरदार हवाई हल्ला. हल्ल्यामुळे पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणावर विध्वंस, 2 मुलांचा मृत्यू, 6 जण जखमी.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.